नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पश्चिम महाराष्ट्रात गेले 2 दिवस सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे धरण क्षेत्रातील पाणीसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. सर्व प्रमुख धरणे पूर्ण क्षमतेने भरल्याने त्यातून जादा पाणी सोडण्यात आले असून परिणामी कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे. कृष्णा काठावरील शेतामध्ये पाणी शिरले असून मांजरी इंगळी मार्गावरील बेळंकी सरळ पुलावर पाणी आल्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. नदीच्या फुगवट्यामुळे कृष्णेला मिळणारे ओढे व नाले तुडुंब भरले असून शेतवस्तीकडे जाणारे रस्ते पाण्याखाली जाऊ लागले आहेत. त्यामुळे नागरिकांना पर्यायी रस्त्याचा वापर करावा लागत आहे. शेतवस्त्यांमधील नागरिक पूरस्थिती अधिक गंभीर होण्याआधी जनावरांसाठी चारा साठवून ठेवत आहेत. तसेच जनावरांचे स्थलांतर, वाहनांची सुरक्षितता याकडे विशेष लक्ष देत आहेत. महापुराची स्थिती निर्माण होईल की काय अशी भीती ग्रामस्थांमध्ये पसरली असली तरी प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण असल्याचे सांगितले आहे. दरम्यान पश्चिम घाटात पावसाने थोडी उसंत घेतल्याने नदीच्या पातळीवरील वाढ काहीशी मंदावली आहे. तरीही नदीकाठच्या गावांमध्ये सतत दक्षता घेण्यात येत आहे. विशेषतः इंगळी, मांजरी, येडूर आणि चंदूर परिसरातील शेतकरी व नागरिकांनी आपल्या दुभत्या जनावरांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची तयारी सुरू केली आहे. नदीकाठावरील व मळी भागातील स्थलांतरित जनतेसाठी काळजी केंद्राची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली आहे. नदीच्या वाढत्या पातळीमुळे ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण असले तरी योग्य वेळी खबरदारी घेतल्याने मोठा अनर्थ टळला जाईल असा विश्वास स्थानिकांनी व्यक्त केला आहे. SB न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.